अभ्यास करताना झोप का येते? तर अनेक कारणं आहेत त्याच्यामागे. आपण खूप जास्त खाल्लो आहे, चुकीच्या वेळेला अभ्यासाला बसलो आहे, चुकीचा विषय अभ्यासाला घेतला आहे, चुकीच्या पद्धतीने वाचतोय आपण, ते जे विषय वाचतोय त्याच्यात आपलं इंटरॅक्शन होत नाही, वाचायला इंटरेस्ट येत नाही, का वाचतोय हे माहिती नाही, कधीपर्यंत वाचायचं आहे ते माहिती नाही, वाचण्याचं काय उपयुक्त आहे, गरज काय त्याची, ते डिसायडेड झाले नाही, अशा वेळेसच झोप येते. जेव्हा डोक्यात एखादा किडा असतो ते वाचण्याबद्दल, मनात एखाद्या विषयाचं ऑब्जेक्टिव्ह असतो की नेमकं ते का वाचतोय, परीक्षेला नेमकं काय येतं आहे, मला ते कशासाठी करायचं आहे, त्याच्यातून परीक्षेला काय येणार आहे, हे जर डिसायडेड असेल, हे निश्चित असेल की या पद्धतीने हे येणार आहे, तर तुम्ही काही वाचा, कधी पण वाचा, किती खाल्लेला असा, झोप येत नाही. पण आपल्या डोक्यात प्रकाश पडलाच पाहिजे, मनात कुठेतरी एक त्या विषयाबद्दल अटॅचमेंट तयार झालं पाहिजे. तर तुम्ही कोणत्या वेळेला वाचत असाल तर मी तुम्हाला लिहून देतो, झोप येत नाही. म्हणून वाचताना त्याचा ऑब्जेक्टिव्ह डिसाईड करून वाचा, निश्चितपणे फोकस अभ्यास होईल.